आज लोणंद इथं शिवसेनेच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भेट झाली. संघटनात्मक चर्चा या संदर्भात झाली. लोणंदला शिवसेना मजबूत स्थितीत आहे आणि येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इथली सगळी संघटनात्मक बांधणी आता बऱ्यापैकी पूर्ण होत आलेली आहे आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना, आदित्यजी ठाकरे साहेबांना जे अभिप्रेत आहे ते काम इथले आमचे सगळे शिवसैनिक अत्यंत प्रामाणिकपणे करतायत. त्यामुळे निश्चितपणे लोकमताला आणि जनमताचा जो कौल येणाऱ्या काळात आहे, खऱ्या अर्थानं जी भूमिका शिवसेनेनं आत्ता घेतली आहे की लोकशाही, संविधान यांचं रक्षण आणि सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांना वाचा फोडणं आणि सर्वसामान्य माणसाचं जगणं सुखकारक करणं, कारण आताच्या या काळामध्ये सर्वसामान्य माणसाचं जगणंच महाग झालंय की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. इथं कुणी आता मोकळेपणानं बोलू शकत नाही. खरं तर लोकशाहीमध्ये विचारवंत निर्भय राहिले पाहिजेत, पण दुर्दैवानं आता तशी परिस्थिती राहिली नाही. त्यामुळे आपली वाटचाल नेमकी कुठल्या दिशेनं चालली आहे असा प्रश्न सर्वसामान्य जनतेलाही पडला. जी आश्वानं दिली आश्वासनं दिली गेली ती तर पूर्ण झाली नाहीतच आहे, पण शेतकरी असेल, तरुण असेल, हे सगळे आपल्या प्रश्नांच्या खाईत अडकलेले आहेत. शेतकरी पिकाच्या हमीभावासाठी झगडतोय, तरुण रोजगारासाठी धडपडतोय. हे सगळ्या गोष्टी बघितल्या तर निश्चितपणे पुन्हा एकदा महाराष्ट्राचं महाराष्ट्र पण अबाधित ठेवायचं असेल तर पुन्हा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाचंच सरकार या महाराष्ट्रात आलं पाहिजे आणि या दिशेनंच आम्ही सगळे शिवसैनिक प्रयत्नशील आहोत. ओके.